उंचीचं होतं बरं का नंदुभाऊ, उंच नव्हतं ते, चोरबुटकं होतं. काचा वर करू करू हात पुरे ना त्याचा घंटा काढायला. तुम्हाला इथं पुजारी तर नाही रे, तरी म्हटलं तुमच्याकडे काऊन लोक पाहून राहिले. नाही, माझं आता लक्ष गेलं, आपला दृष्टांत इथंच चालू झाला. पुजारी नाही, रक्षक नाही, मी एकटाच आहे म्हणला. आणि घंटा काढण्यासाठी चोर पिंडीवर उभा राहिला. चोर महादेवाच्या आनंदाला पारावार राहिला नाही. महादेव म्हणला बापरे, लय भक्त पाहिले. काही तर सिगरेट ओढता ओढता तिथूनच सिगरेटचा हात मागण शालूट ठोकतय, काही काही नमस्कार करते, काही गाभाऱ्या पुढे येऊन दंडवत घालतात, काही तांब्यात पाणी बेलाचं पान, कोणी हात लावतोय, फार प्रेम उचंबवून आलं तर कोणी डोकं टेकवतं. या पलीकडे भक्त पाहिला नाही, म्हणला हा अख्खाचा अख्खा मला अर्पण झाला. देवे केले कैसे कैसे, आता यादी सुरू झाली. ऐसे ऐसे केले, कैसे कैसे, बुटक चोर. ते घंटा काढण्यासाठी गेलं पिंडीवर. शंकरजीला एवढा आनंद म्हणजे अख्ख मला अर्पण झालं. चोरे पिंडी दिला पाव. येण्या जाण्याची व्यवस्था दररोजची, ज्याची त्याची त्यानं त्यानं सारखं. काय निवडणूक आहे का यायचं आपलं, म्हणजे गंमत चालू आहे. हे जास्त परिचय झाल्यामुळे आता अशीच kirtan व्हायला लागली माझी, अतिपरिचय म्हणजे आता kirtan वाटत नाही मला. आपल्या घरी बसून आपल्या भावासोबत वडिलासोबत गप्पा मारायच्या, बस त्यातला प्रकार, त्याला तुम्ही kirtan म्हणा. बस. देवे केले कैसे कैसे उद्धरिले अनायासे, ते पिंडीवर चोरी करण्यासाठी उभं राहिलं त्याचा उद्धार, उद्धरिले अनायासे चोराचा उद्धार. तिकडे ब्रह्मसभेमध्ये करमणुकीसाठी ते त्यांचं साधन आहे. रंभा, तिलोत्तमा, उर्वशी, मेनका देवतांच्या करमणुकीला असतात. तिथे मृदंगाचार्य असतात, भगवान बाबाही असतात, त्याला गंधर्व म्हणतात. तबलान पेटी नाही नाही, पुराण काळात हा उल्लेख आहे. बाजई ताल पखावज वीणा, दोनच शब्द आले, पखावज वीणा, तबला पेटी नाही.
बाजई ताल पखावज वीणा, नृत्य करई अप्सरा प्रवीणा, रंभादिक सुर नारी नवीना, सकल यसमसर कला प्रवीणा, करई गान बहुतान तरंगा, बहुविधि क्रीडई पाणी पतंगा. वर वरच सांगतोय ते, तिथं हे चालतंय. रंभा, तिलोत्तमा, उर्वशी, मेनका. तुम्हाला कळलं नाही पण गोड वाटलं ना. बाजई ताल पखावज वीणा, नृत्य करई अप्सरा प्रवीणा, रंभादिक सुर नारी नवीना, सकल समसर कला प्रवीणा, गाणै तान तरंगा, बहुविधि क्रीडई पाणी पतंगा. वर नाचता नाचता त्याच्यात एक नृत्यांगना होती, तिचं नाव सुवर्चसा. सुवर्चसा तालात चुकली, तालात चुकली आणि मग ताल का चुकली म्हणून सुवर्चसा बाजूला नेली. बरं का बळीराम दादा, बाजूला नेली आणि तिची तपासणी केली नंदूभाऊ, तेव्हा कळलं की ही 90 घेऊन आली. अरे वरही आहे बिमारी, इथंच दुकानात मिळते असं समजू नका, वरच सांगतो मी इथे. घेऊन पिऊन आलेली कळल्यावर, तिचा ताल चुकला हे कळल्यावर तिला शाप मिळाला. ब्रह्मशापे जाना घारी झाली, नामे देवीचे देवांगणा, सुवर्चसा नामे देवीचे देवांगणा, ब्रह्मशापे जाना घारी झाली. पिऊन नाचतय का, जा घार होशील. सुवर्चसा नामे देवीची देवांगणान ब्रह्मशापे जाना घारी झाली, घार झाली. पण उशाप मागितला, उशाप द्या, तोपर्यंत फिरत राहशील आकाशात, पण माय कैकईच्या हातावरचा प्रसाद उचलशील आणि अंजना मायच्या हातावर नेऊन सोडशील, तेव्हा शाप मुक्त होशील. तोपर्यंत फिरत होती. आणि मग हे कैकई रुसली. राम जन्माच्या वेळेला नवीन कीर्तनकारानं तिखट मीठ लावून इथं सांगणे वेळ पुरली नाही म्हणजे. कैकई रुसले आणि तिच्या हात पिंडघारीने बस सगळे तेंडुलकरच गोळा केले तुम्ही बाबा. षटकारच चालू आहे तरी वेळेत संपवतो, काळजी करू नका.
हा ना, पिंड घारीने झडपिला. तुम्ही आता दोघंही माझ्या मागं सोबत असतात, पण कोणी वैतागलं का आपल्याला? चालूच द्या म्हणतो रोज. झालं रे हिवाळे, आता उन्हाळा लागला, जरा काळजी घ्या. पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला. आणि मग अंजनीच्या तपासाठी स्वतः शंकरजी हनुमान रूपात प्रगट झाले. महारुद्र आले पोटी, तेव्हा त्या घारीचा उद्धार झाला. पाखाच्या फडतकारी उद्धरोनी नेली घारी, देवे केले कैसे कैसे. सहज ऐका नवल याची ठेव नेने काही भक्तिभाव, घारीचा उद्धार, चोराचा उद्धार. का थांबलो आता वेळ थोडी, पण ते थोडंसं जरा सांगावंच लागेल. सांग हा हा हो मला माहित आहे, सांगाच म्हणतात. कांचीपूर नगराचा राजा सोमदत्ती. त्या सोमदत्ती राजाला दोन बायका पतिव्रता होत्या, बाकी 498 जार कर्म करणाऱ्या होत्या. राजा मेलान हरणाच्या जन्माला गेला. मरोणिया जन्म हरणाचा पावला, पतिव्रता झाल्या कुरंगिनी. त्या दोन हरणी झाल्या आणि हा हरिण झाला. तसं इंद्र दरबारात भूतसेन नावाचा नोकर होता सेवेला. त्याच्या हातून अपराध घडल्यामुळे त्याला शाप मिळाला, जा भिल्ल जमातीत जन्माला येशील. चंडभिल्ल नाव घेतले ठेवणी, दुष्टभावमणी वाढविला, कासेसी वाघुरा, हाती शूळदंड, सामुग्री उदंड मिळविली, फिरतसे नाना पर्वत शिखरे, मारितसे फार जीवजंतू. हे नामदेवाचे आहे अभंग. हा ना, नाही तर पहान तुका गाथ्यात म्हणजे नाही आपला नामदेवाचा आहे. हो, होऊ शकते, तसं होऊ शकते. एक दिवस दिवसभर तो पारधी फिरतोय, शिकार मिळाली नाही म्हणून उपवास घडला. एका तळ्याजवळ आला, तळाजवळ आला, तिथं वाघूर लावली. म्हणला इथं पाणी प्यायला हरण येईल, सापडतील. तिथं एक झाड होतं दाट पाल्याचं, त्याच्यात जाऊन बसला. हरण दिसली पाहिजे, वाघूर दिसली पाहिजे, दाट पाला होता नंदुभाऊ. त्यानं तो पाला तोडायला सुरुवात केली आणि तो पाला जिथं पडत होता तिथं पूर्वीचं शिवलिंग होतं भूमिगत. शिकार न मिळाल्यानं उपवासी राहिला. तो दिवस महाशिवरात्रीचा होता. ज्या झाडावर बसून पाला तोडून टाकतोय हरण दिसले पाहिजे म्हणून, ते झाड बेलाचं होतं. आणि जिथं पानं पडत होती तिथं पूर्वीचं भूमिगत शिवलिंग होतं. लाखाच्या वर बेलाची पानं तोडली त्यानं, लाखाच्या वर. लक्षवर बिल्वदळ.
माथा वाहेन आनंद न समाये महादेवा. महादेवाने विचार केला, आज शिवरात्रीचे उपवास माझ्या बऱ्याच भक्तांनी केले, पण दाबून खिचड्या खाल्ल्या 3 वेळा. हा एकच दिवसभर उपवाशी आहे आणि ते शिकार न मिळाल्यानं उपवाशी नाही लाजानं. लाखाच्या वर पानं बेलाची, माथा पडता पाला सांबतेने संतोषला.
सांबतेने संतोषला थापटा.
भोळा महादेव तेने संतोषला आणि म्हणे करी मला कोण पूजा. प्रसन्न झाला. यमदूताला बोलवलं, जा बरं, त्याची काय इच्छा आहे ते पूर्ण करा. यमदूत आल्यावर यानं विचारलं त्या भिल्लानं, यक्ष राक्षस सुर नर किन्नर गंधर्व यापैकी आप कोण? त्यापैकी कोण नाही. मग कोण? यमदूत. यमदूत लागला का नंबर आमचा? नाही नाही, मला शंकराने पाठवलं. अरे ज्या झाडावर बसला तो झाड बेलाचा आहे, तू लाखाच्या वर बेलाची पानं तोडली, तिथं पडतंय ते खाली शिवलिंग आहे. महादेव प्रसन्न आहे तुझ.